तलवारीसह फोटो काढून व्हायरल करणाऱ्या एका युवकावर पाडेगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तलवारीसह फोटो काढून एका युवकाने व्हॉट्सअपवर फोटो व्हायरल केल्याची माहिती संबंधित युवकाची सर्व माहिती घेऊन त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याने talvar बाळगल्याची कबुली देऊन ती पोलिसांना दिली. पोलिसांनी धारदार talvar जप्त करून युवकाविरुद्ध एम ए ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला. दरम्यान कोणीही वाढदिवसावेळी talvar वापरू नये तसेच शस्त्रासह फोटो काढून तो व्हॉट्सअप ग्रुपवर टाकू नये असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरीश दिगावकर यांनी केले आहे. पुढील तपास सहाय्यक फौजदार बी व्ही वाघमारे करत आहेत.
बारा बारा दोन हजार अठरा रोजी एका व्हॉट्सअप ग्रुपवरती एक युवक तलवारीसह फोटो असा त्याचा प्रसारित करण्यात आलेला होता. सदर फोटो व व्हॉट्सअप ग्रुप याची चौकशी केली असता सदर युवक हा lonand पोलीस ठाणे हद्दीतील पाडेगाव या गावातील असल्याचे समजल्याने सदर युवकाचा शोध घेतला असता त्याच्याकडे एक धारदार धारदार talvar मिळून आली. सदर धारदार talvar ही त्याने त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी व्हॉट्सअप ग्रुपवरती फोटो पोस्ट करण्यासाठी वापरली होती. सदर माहिती मिळाल्याने सदर युवकाचा आम्ही शोध घेतला असता सदर युवक हा तलवारीसह मिळून आला. सदर युवकावरती आम्ही भारतीय हत्यार कायदा नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याद्वारे मी युवकांना एक आवाहन करू इच्छितो की त्यांनी आपले वाढदिवस साजरा करताना व्यवस्थित व कुठल्याही सामाजिक भावनांना त्यामुळे काय बो बाधा येणार नाही अशा प्रकारे त्यांनी आपला वाढदिवस साजरा करावा. कुठल्याही प्रकारे रात्री बारा वाजता फटाके फोडणे, तलवारीने केक कापणे, गडबड गोंधळ करणे, गर्दी जमवणे, रस्त्यावरती वाहनांची अडवणूक करून मोठ्या प्रमाणात आतिषबाजी करणे हे प्रकार टाळावे व आपला वाढदिवस साजरा करताना त्यांनी सामाजिक स्वास्थ्य बिघडणार नाही याची काळजी घ्यावी असे मी या आपल्या माध्यमातून लोकांना आवाहन करतो. धन्यवाद.